नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी वैजापूर बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. वैजापूर बैल बाजार मित्रांनो चोपड्या तालुक्यामध्ये येतो, जिल्हा जळगाव. मला बरेच जणांचा कमेंट यायचं की दादा आम्हाला वैजापूर वैजापूर बैल बाजार दाखव, बाजारामध्ये कसे जोड्या असतात, या ठिकाणी किमती कशी असतात आणि या ठिकाणी व्यवहार कसे होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती दावणार आहे तुम्हाला, म्हणजे जसं बाजार कसा भरलेला आहे, या ठिकाणी जोड्यांच्या किमती काय असतात, संपूर्ण माहिती आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, हा जो बाजार आहे एम पी आणि महाराष्ट्र बॉर्डरच्या मध्ये बाजार भरतो. बाजूला पाहू शकता पूर्ण नदी वगैरे पण या साईडला, हे पहा पूर्ण ही नदी वगैरे ही साईडला आणि इकडे पूर्ण हा साईडला बाजार भरतो, गावाच्या बाजूला बाजार भरतो मित्रांनो, मोक म्हणजे मोकळ्या पतंगामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढे शक्य होईल तेवढ्या किमती वगैरे या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती सांगणार आहे. पण तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, यातले जे व्यापारी आहेत, जेवढे ते शेतकरी आहेत, ते आपल्याला व्यवस्थित किमती वगैरे काही सांगत नाही, कारण त्यांना मराठी जमत नाही. तरी मी त्यांच्याशी हिंदी बोलतो, पण तरी ते आपल्याला बोलताना जरा घाबरतात. ते त्यांना असं वाटतं की पोलीस वाला आहे एक तर काही ना काही जरा ते घाबरतात बोलण्यासाठी, त्यांना एवढे अनुभव नाहीत, कारण इकडे कोणी यूट्यूबवाला असं येत नाही. पण मी मला कमेंट यायचं म्हणून मी म्हटलं चला इकडचा बाजार दाखवू, पण तुम्हाला मी इकडचा आता बाजार दाखवतो मी. बऱ्याच या ठिकाणी जोड्या वगैरे आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. शक्य असेल तेवढे तुम्हाला मी किमती व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती सांगणार आहे या ठिकाणी. फक्त तुम्ही कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्ते, का के हो आप?
नमस्ते हो. देवली के.
व्यापारी है ना?
हाँ, व्यापारी.
कितने लाए बेच?
बेल ला लिया चार पांच जोड़े.
चार पांच जोड़े लाए.
हाँ, नहीं, अभी तो बेचे नहीं, अभी चालू आए.
कितने बेचे सुबह से? अभी चालू है बाजार.
हाँ, चालू आए.
कौन कौन से बाजार करते हो आप?
हम चोपड़ा वैजापुर करते.
चोपड़ा और वैजापुर.
हाँ, राजपुर की.
कहाँ की खरीदी होती है अपने वाली?
हाँ, राजपुर.
राजपुर की खरीदी. अपने पास व्यवहार कैसे होते हैं बाजार में?
अपन दो दिन अकाल के पैसे लेते भाई.
दो दिन महाकाल के, कारण अपने जो जोड़ी होती है गारंटी के होते सब.
हाँ हाँ, पंचानवे बोले भाई.
ये जोड़ी की कीमत क्या बोली आपने? बोलने का पंचानवे और देने का फाइनल कितना?
हाँ, पंचासी.
पंचासी.
हाँ, नहीं, अभी नहीं मांगे, अभी चालू आया.
किसने मांगी ये जोड़ी अभी तक? बरोबर. दांतों में कैसे दोनों?
करदात कर रहे अभी.
दांतों में दोनों कर दाते.
हाँ, मार किया पैसे की सर्वी गारंटी.
क्या गारंटी है इसकी दोनों को? फुल गारंटी रहेंगी मार्के बशी की और काम की गारंटी फुल गारंटी एकदम.
हाँ, फुल गारंटी. हाँ हाँ,
बरोबर. ये जोड़ी के
रोकड़ा. उनकी इकहत्तर हजार.
बोलने का इकहत्तर हजार और देने देने के पैसे.
हाँ, देने के पैंसठ हजार.
और दांतों में कैसे दोनों है?
करदात कर रहे अभी.
दांतों में ये दोनों कर दाते.
हाँ, मार किया पैसे की सर्वी गारंटी.
क्या गारंटी है दोनों की? फुल गारंटी रहेंगी इसकी भी.
हाँ, पंचहत्तर बोल रहे उनके.
और ये वाली बोलने का पंचहत्तर और देने का फायनल पैसठ.
हाँ, पैंसठ.
मित्रांनो सांगायला पंच्याहत्तर पासष्ट पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसं आहेत?
करना दे वो.
दाताला करदाते मित्रांनो, गॅरंटी कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. दोन दिवस हाकलून पैसे द्या. या जोडीचे
उनकी इकसठ हजार.
बोलने का एक साइड है, इसमें कम ज्यादा हो जाएगा.
पंचावन के दे देंगे.
पंचावन्न खाली. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. दोन दिवस हाकलून पैसे, गॅरंटीच्या जोड्या संपूर्ण. दातों में कैसे दोनों है?
चार चार दादे वो.
दातों में खाली चार चार दाते. ये वाली जोडी की छे छे दाते.
ये छः छः दादे.
दिखाव तो दात. जोडी चांगली मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. सुंदर क्वालिटी जोडी एकदम. बरोबर. क्या ऑफर है सेठ इसकी?
उनके इक्यानवे बोलने के, इक्यासी के दे देंगे.
हाँ, बरोबर. एक्क्याण्णव बोलने का, एक्क्याऐंशी तक हो जाएगा. मित्रांनो, दाताला करदाते आई सहा सहा दाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
निकाल दे पूरे.
पाहू शकता जोडे एक नंबर जोडे, सुंदर क्वालिटी जोडे आहेत मित्रांनो. जर तुम्हाला जोडी वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. वैजापूर आणि चोपडाचा बाजार करतात ते मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. हे एकच नंबर आहे मित्रांनो, जोड्या सुंदर अशा क्वालिटी जोड्या आलेल्या आहेत. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर चोपड्या बाजारामध्ये पण यांची दावण असते, वैजापूरमध्ये पण असते. तर आपलं नाव और मोबाईल नंबर बोलो.
हीरा शिवा देवली.
Mobile number.
Mobile number Babli तेरा नंबर बोल जरा.
तर तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकणार आहे. तुम्हाला जर जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपण संपूर्ण जोड्यांची किमती सांगितल्या आहेत. तुम्हाला पण कोणतीही जोड्या आवडेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करा. जोड्या वगैरे चांगले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या. या ठिकाणी व्यवहार कसे होतात संपूर्ण माहिती सांगितली आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. तर तुम्ही खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. पाहू शकता आपण या ठिकाणी स्वस्त जोड्या आहेत, जास्त मागणी आहेत, क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे कशा असतात. तर बाकीची किमती सांगता, बाकीचे व्यवस्थित किमती सांगत नाही मित्रांनो, कारण त्यांना ते जरा घाबरता बोलायला या ठिकाणी असं आहे, कारण त्यांना माहिती नाही नेमकं काय शूटिंग चालू आहे, नेमकं काय आहे असं, ते जरा घाबरतात. म्हणून तुम्हाला फक्त बाकीचे जोडे मी असे दाखवून देतोय की जोड्या या ठिकाणी कसे आलेले आहेत. किमती वगैरे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तीस हजारपासून सुद्धा जोडी भेटेल, पाहू शकता या ठिकाणी. बाकीचे इकडे बांधलेले आहेत मित्रांनो, बघू बघू शकता. बाकी विकलेले जोडे आहेत बाकीचे या ठिकाणी, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी या ठिकाणी विकलेल्या जोडे आहेत, बाकीचे या राहिलेले त्या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, कशा जोड्या बांधलेल्या असतात त्या, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, जशी जोडी विकली गेली तिथं मित्रांनो तिकडे मध्ये बांधून देत आहे. हे पाहू शकता आपण. बाकीच्या जोड्या इकडे बांधलेल्या आहेत. या संपूर्ण जोड्या आहेत मित्रांनो विक्री झालेल्या आहेत. पूर्ण जंगलामध्ये जोड्या बांधलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. जशी जोडी विकली गेली तसं इकडे बांधून देतात ते. तर मित्रांनो, पहिले या ठिकाणी तुम्हाला माहिती होतं का, या ठिकाणी गाड्या पण नव्हत्या, तर लोक डायरेक्ट वीस वीस किलोमीटरपर्यंत बैल घेऊन जंगलामध्ये जायचे, घेऊन जायचे त्या. हे पहा मित्रांनो, क्या बोलतो भाई. तर पहा मित्रांनो, जोड्या विक्रील्यानंतर म्हणजे विक्री झाल्यानंतर बांधून देतात ते बाजूला. इकडे बैलाचे शिंग वगैरे कापणं चालू आहे, पाहू शकता आपण. लहान लहान वासरं पण आहे या ठिकाणी, पाहू शकता आपण. लाल लहान लहान वासरं बांधलेले आहेत इकडे पण, इकडे पण बघू शकता आपण. बरेच जोड्या आलेले आहेत मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे. हे पहा गरम एकदम लहान वासरू. हे पहा मित्रांनो या ठिकाणी, या ठिकाणी बरेच बैल आहेत, हे पाहू शकता आपण. या ठिकाणी पण बरेच जोडे या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. शनिवारचा बाजार असो, आज मी चाळीसगाव न जाता मित्रांनो आज मी वैजापूरमध्ये आलेलो आहे, कारण मी जसं माझं चॅनल ओपन झालेलं आहे, आता माझ्या चॅनलला लाखच्या वरती सबस्क्रायबर झालेले आहेत, पण मी आतापर्यंत वैजापूर बाजार कधी दाखवला नव्हता. पण कमेंट आम्ही बरेच जणांचे येत होते की दादा आम्हाला वैजापूर बाजार दाखवा, वैजापूर बाजार दाखवा, बरेच कमेंट यायच्या. पण मित्रांनो हा बाजार जरा पहाडमध्ये येतो, म्हणजे एम पी बॉर्डरला येतो, म्हणून जरा इकडे यायला पण थोडं रिस्की जरा यायला. हे पहा इकडे पण पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर पूर्ण मित्रांनो या ठिकाणी समोर नदी पण आहे आणि नदीच्या बाजूलाच हा बाजार वगैरे भरतो, पाहू शकता आपण समोर. तिकडे समोर पूल वगैरे, पूर्ण पहाडी एरिया मित्रांनो, सातपुडा पडतो, पहाडीमध्ये हा बाजार भरतो मित्रांनो. बरेच जोड्या या ठिकाणी येत असतात शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या, पाहू शकता आपण या ठिकाणी. सहसा जास्त शेतकरी असतात मित्रांनो, व्यापारी पण असतात, पण स शेतकरी असतात या ठिकाणी. आणि शेतकरीच्या जोड्या घेऊन व्यापारी आपापल्या बाजारामध्ये विकतात. तर तुम्हाला डायरेक्ट इथली किमती सांगतो मी आता मी. हे पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत, सुंदर अशा जोड्या असतात मित्रांनो, देखण्या जोड्या असतात, म्हणजे प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या असतात या ठिकाणी, पाहू शकता आपण. लहान पण लहान बी आहेत मित्रांनो या, बाकी तिकडे पण आलेले आहेत, इकडे पण आहेत. जशी आवक मित्रांनो तशा अशा जोड्या असतात या ठिकाणी, पण जास्त महाग न भेटता मित्रांनो या ठिकाणी. पण आपल्याला पस्तीस चाळीस पंचेचाळीस अशा हजाराच्या जोड्या भेटतील या ठिकाणी, जास्त महाग जोड्या भेटणारच नाही या ठिकाणी तुम्हाला. तिकडे समोर एक व्यवहार चालू आहे. तर पाहा मित्रांनो इकडे हे दोन गोरे आहेत खतरनाक एकदम, दाता पण पाहू देत नाही ते, एवढी जबरदस्त एकदम. हे पाय दोघे गोरे एक नंबर जोडे, पण ते एकच दाता वगैरे पाहू देत नाही, जरा गरम आहेत ते. इकडे पण एक आहे मित्रांनो या ठिकाणी नागोरी बैल पण येतात बरं का, नागोरी वासरं येतात या ठिकाणी, कमीत कमी दोन दात चार दात. हे पहा मित्रांनो एकदम गरम आहे.
चला मित्रांनो, तुमचे कमेंट होत्या म्हणून आलो एवढ्या लांब. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत. जर जर मला रिस्पॉन्स आला या बाजाराचा चांगला, जर तुम्ही म्हणजे रिस्पॉन्स दिला चांगला मला, जर व्हिडिओ जर व्हायरल झाला ना, तर मी तुम्हाला एक हप्ते तरी एक हप्ता तो एक हप्ता तो चाळीसगाव किंवा एक हप्ता तुम्हाला वैजापूर दाखवेल मी. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेअर करा, कमेंट करा, म्हणजे मला पण जरा योग्य वाटेल व्हिडिओ बनवायला की नाही भाऊ पाहिला तुम्ही कमेंट जसे केला तसे तुम्ही व्हिडिओ पण पाहिले. होऊ शकता आपण किमती वगैरे बी सांगितल्या आहेत. बाकी तुम्हाला याचा फेरफटका मारतो मी या व्हिडिओमध्ये. काय रे?
कितना भाग बना?